प्रदीर्घ प्रतीक्षा करूनही प्रकल्पग्रस्तांच्या नियुक्त्या नसल्याने राहुरी कृषी विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्तांनी अखेर राहुरी कृषी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारावर अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. यापूर्वी मोठ्या प्रमाणात लढे उभारून या प्रकल्पग्रस्तांनी ही विशेष भरती मोहिमेचे आदेश शासनाकडून प्राप्त केले. त्यानुसार राहुरी कृषी विद्यापीठ प्रशासनाने जाहिरात काढली. या जाहिरातीला मुदतवाढ देण्यात आली. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयात बैठक ठेवण्यात आली. जलसंपदा व अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषद सदस्य सत्यजित तांबे, विध- प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, उपसचिव श्रीमती प्रतिभाताई पाटील, राहुरी कृषी विद्यापीठाचे कुलसचिव राजेंद्रकुमार पाटील, कृषी परिषदेच्या सहसंचालक श्रीमती आरती भोसले, प्रकल्पग्रस्त कृती समितीचे अध्यक्ष, पदाधिकारी यांच्या बैठकीत निर्णय होऊन ज्या वर्ग चार पदांना लेखी परीक्षा नाही अशा पदांची अंतर्गत भरती प्रक्रिया पूर्ण करून एकतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत नियुक्ती प्रक्रिया पूर्ण करावी, क पदांची परीक्षा प्रक्रिया पूर्ण करून पंधरा ऑगस्टपर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करावी असे आदेश शासनाने देऊनही विद्यापीठ प्रशासनाने अंमलबजावणी केली नाही. म्हणून या प्रकल्पग्रस्तांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून भरती प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असे प्रकल्पग्रस्तांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
नमस्ते. अ, आज राहुरी कृषी विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर अ, सहा गावातील जे विद्यापीठाला जमीन संपादित केलेले आहे असे सर्व शेतकरी प्रकल्पग्रस्त या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तीस जून रोजी अ, मंत्रालयामध्ये माननीय कृषी मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली अ, एक बैठक पार पडली होती प्रकल्पग्रस्त भरतीबाबत. त्यामध्ये असे ठरले होते की एकतीस जुलैपर्यंत वर्ग चार पदांची भरती पूर्ण प्रक्रिया प्रक्रिया पूर्ण करायची आणि पंधरा ऑगस्टपर्यंत वर्ग तीनच्या पदांची भरती प्रक्रिया पूर्ण करायची. परंतु विद्यापीठ प्रशासनाने आजपर्यंत त्यावर कोणतीही कारवाई केलेली दिसत नाही आहे. त्यामुळे अ, हे सहा गावातील सर्व प्रकल्पग्रस्त या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. जोपर्यंत वर्ग तीनच्या पदांचे अ, वेळापत्रक विद्यापीठ प्रशासनाकडून जाहीर होत नाही तोपर्यंत
प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.